जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज एका महत्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आपण, ते म्हणजे वयवाढ संदर्भात. आता मुलांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे आणि एक आंदोलन, सर्वात मोठा आंदोलन करण्याचा प्लॅनिंग चालू आहे आणि ते पण 10 तारखेला. इथं पाहू शकतात मित्रांनो, चलो नागपूर दिनांक 10/6/2024. अनेक मुलांनी अनेक दिवसापासून पहा मित्रांनो, अनेक मुलांचं बरेच दिवसापासून आंदोलन आहे, ते म्हणजे पोलीस भरती तर निघाली पण या पोलीस भरतीमध्ये वय वाढ दिलं नाही. हा एक सर्वात मोठा मुद्दा आहे आणि या मुद्द्यासाठी अनेक दिवसापासून मुलं प्रयत्न करतायत. इव्हन आझाद मैदानापासून तर नागपूरपर्यंत सर्व ठिकाणी सर्व प्रयत्न करून झाले तरी सुद्धा प्रशासनाकडून पूर्णपणे दखल घेतली नाही, फक्त त्यांना आश्वासन मिळाले आणि त्या आश्वासनामुळे मुलं आज एक सर्वात मोठे आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकतात जवळपास महाराष्ट्रातील असे एकही आमदार सोडले नसतील किंवा खासदार सोडले नसतील की त्यांना निवेदन दिले नसतील. त्यांना पटवून दिलं होतं की ही जी पोलीस भरती आहे ही पोलीस भरती 2022 आणि 23 ची आहे आणि या 2022-23 मध्ये ज्या मुलांचं वय 2023 च्या एंडिंग पर्यंत संपत असेल अशा विद्यार्थ्यांना एक वेळची संधी द्यावी पोलीस भरतीसाठी. यासाठी रात्रंदिवस ते मेहनत करतायत आणि आता शेवटी एकच त्याने निर्णय घेतला, आता आंदोलनाशिवाय किंवा उपोषणाशिवाय पर्याय नाही, म्हणून त्यांनी 10 तारीख निवडली आणि या 10 तारखेला नागपूर या ठिकाणी आंदोलन करण्याचं नियोजन झालेलं आहे. म्हणजे 1 लाखापेक्षा जास्त मुलांचं या ठिकाणी नुकसान होत आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर त्यांनी इकडे बघू शकतात कितीतरी ठिकाणी त्यांनी निवेदनं दिलीत की बाबा आमचं वय वाढून मिळायला पाहिजे, वय वाढून मिळायला पाहिजे, परंतु प्रशासनाने दखल घेतली नाही. आश्वासनं दिले की हो वाढून देऊ, करून देऊ, तुमचं प्रकरण बरोबर आहे, सर्व आहे, पण त्यातच एका बाजूने बघतोय आपण मैदानी चाचणीचं नियोजन सुद्धा झालेलं आहे. 19 तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि आंदोलनाचा काहीच विषय अजून मिटलेला नाही. त्याचबरोबर मित्रांनो, या वर्षी आणखी एक सर्वात मोठा झटका मुलांना म्हणजे SEBC, यामुळे अनेक विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आलेला नाहीये. अचानक घेतलेला निर्णय आणि डॉक्युमेंट बद्दल त्यात EWS मधून मराठावाल्यांना फॉर्म भरता येणार नाही हा मुद्दा, आणि या मुद्द्याबरोबरच SEBC चा बरेच विद्यार्थी राहून गेले तरी सुद्धा परत एकदा वेबसाईट चालू झालेली नाही.
आणि मित्रांनो, आज आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि अशातच मग मैदानी चाचणी होणार आहे का, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आता त्याने तर दिलं आहे की बाबा 19 तारखेपासून मैदानी चाचणीला प्रत्यक्षात सुरुवात करायची आहे, पण त्याचबरोबर मैदानी चाचणीला सुरुवात करत असताना हजारो लाखोच्या घरात मुलं येतील. आता सपोज आपण घेऊया मुंबई सारख्या ठिकाणी जर 500 मुलं एका दिवसाला ग्राउंडसाठी बोलवतील तर या 500 पैकी कमीत कमी 400 मुलं हे बाहेरच्या गावातील असतील, म्हणजे महाराष्ट्राचे असतील, इतर जिल्ह्यांचे असतील. मग या 400 मुलांचं राहण्याचं सोय कोण करणार, कुठं करणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण पाऊस सर्वत्र चालू राहणार, मग हे विद्यार्थी राहणार कोण, हाही प्रश्न प्रशासनाने मिटवला पाहिजे. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा मी तुम्हाला बोललो तो एक झटका आणि प्रशासनाला जाग. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, लोकसभेचं आता तुम्ही इलेक्शन बघितलं आणि जे सरकार सध्या सत्तेमध्ये आहे त्यांचं तुम्ही निकाल सुद्धा बघितला की कसं निघालेलं आहे ते. त्यामुळे नाही आज संपूर्ण भारतामध्ये निवडणुका झाल्या, भारतामध्ये संपूर्ण जरी निवडणुका झाल्या असत्या तरी सुद्धा लोकांना दोन महत्वाचे प्रश्न आहे, एक म्हणजे बेरोजगार आणि दुसरं म्हणजे महागाई. या दोन गोष्टीमुळे आज सरकारच्या विरोधात अनेक लोकांनी मतं केली. फक्त या महत्वाचे दोनच मुद्दे आहेत, बेरोजगारी सर्वात मोठा मुद्दा आहे आणि दुसरा म्हणजे महागाई. आणि हे एक झटका बसल्यानंतर आता तुम्ही बघतायत केंद्रामध्ये जवळपास भरपूर अशा ठिकाणी जागा डिक्लेअर झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र शासनानं आता प्रशासनाला जाग आली आहे, जे 75,000 जागा भरले जाणार होते त्यापैकी किती जागा भरल्या गेल्या, किती शिल्लक आहे याचा आढावा घ्यायला लावलेला आहे आणि जे राहिलेल्या जागा आहेत त्यांच्या सुद्धा लवकरात लवकर जागा भरून घेण्यासंदर्भात आता ऑर्डर निघणार आहेत. म्हणजे मित्रांनो, बाकी काही असेल तुम्हाला संधी भेटत राहणार आहे. त्याचबरोबर आता बँकेमध्ये IBPS च्या जवळपास 9,000 पेक्षा जास्त जागा निघाल्या आहेत. याचप्रमाणे महाराष्ट्र याच्यामध्ये प्रशासनामध्ये पण भरपूर जागा रिक्त आहेत, जे 75,000 जागा त्यांना भरायच्या आहेत त्यांच्या सुद्धा जाहिराती टप्प्याटप्प्याने येणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची तयारी करत राहा आणि हे जे मुलं करतायत, प्रयत्न करतायत 10 तारखेला यांचा सुद्धा प्रश्न सुटला पाहिजे, वयवाढ मुद्दा सॉल्व्ह, प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे. यासाठी मुकुल आणि त्यांची टीम रात्रंदिवस काम करतायत. आता तुम्ही बघतायत सर्व मुलं एकत्र जमतायत, नागपूरला जातायत, कारण पोलीस भरतीवाल्यांना एक संधी मिळायला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू आहे. आणि उद्या म्हणजेच 10 तारखेला प्रशासनाकडून त्यांना परवानगी सुद्धा भेटलेली आहे. त्यामुळे मित्रांनो जे जे ज्या ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं असेल, ज्यांना ज्यांना वाटते की मला सुद्धा एक वेळची संधी मिळायला पाहिजे, त्या लोकांनी यांना सपोर्ट करा आणि एक वेळची संधी मागून घ्या, कारण हा तुमचा हक्क आहे, तुमचा नियमाप्रमाणे बरोबर आहे, सर्व काही आहे. आणि याच्यासाठी मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा दिलेली आहे, तुम्ही ग्रुप पण जॉईन करू शकतात किंवा डायरेक्ट जे मुलं नियोजन करणारे विद्यार्थी आहेत, जे मुलं नियोजन करतायत त्यांना डायरेक्ट तुम्ही संपर्क सुद्धा करू शकता. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.